न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू घडामोडींचा अतिरेकी हल्ल्याविरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचा आक्रोश जोडे मारून पुतळा जाळला आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पहलगाम हल्ल्याचा तीव्र निषेध जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्याचा तीव्र निषेध करत आज अहिल्यानगर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ जिहादी अतिरेक्यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्यात आला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्या वतीनं आणि आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली हा निषेध करण्यात आला यावेळी कार्यकर्त्यांनी अतिरेक्यांचा पुतळ्याला जोडे मारून नंतर त्याला जाळून आपला तीव्र संताप व्यक्त केला भारत माता की जय देशद्रोहींना उत्तर द्या जिहादी मानसिकतेचा निषेध असो अशा घोषणा देत परिसर देशभक्तीने दान आणून गेला या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते काश्मीर भागामध्ये पहलगाम येथे जी दुर्घटना घडलेली आहे जे यांनी ज्या जियादी लोकांनी जे आपले हिंदू भाविक यांना जे फिरायला गेले होते तिकडे पर्यटक त्यांची हत्या केलेली आहे तर सर्वप्रथम आम्ही संग्राम सर्व राष्ट्रवादी व सर्व आपल्या नगर शहरातील हिंदुत्ववादी संघटनाच्या वतीने त्यांना सर्वप्रथम आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो व त्यानिमित्ताने आपला जो आतामधला हिंदू समाज आहे त्यांनी एक बोध घेतला पाहिजे जा की ज्या ठिकाणी ती घटना घडली जे ते आतंकवादी आले जियादी ते त्या ठिकाणी पहिले दोन तीन दिवस म्हणजे ते टी व्हीच्या माध्यमातून मी सकाळी पाहिलं त्यांनी जे सर्च केलं त्यामध्ये असं दाखवलं की त्या ठिकाणी दोन तीन दिवस अगोदर ते तिथं आले ख्रोपच्या गाळ्या असतील फळं काही केसर विकतात तिथं त्यामध्ये ते राहून म्हणजे असं आहे की त्या लोकांनी त्यांना मदत केली तर असं हिंदू पाहतो बोध घ्यावं की आपण ह्या जे यादी असतील हे लांडे लोक जे आहेत त्यांचा किती त्यांच्यावर विश्वास ठेवा व त्यांनी त्या ठिकाणी फक्त त्यांचा धर्म विचारून आता आपले पुण्यातले जे पर्यटन होते जगदाळे म्हणून त्यांना आजान म्हणायला लावली की तुम्ही घरच मुस्लिम आहेत का हिंदू आहेत असं करून जर मारलं जात असेल तर आता हिंदूंनी पण जागृत होणं गरजेचं आहे त्यानंतर काही लोकांच्या पॅन्टसुद्धा उतरवण्यात आले ते करून त्या लोकांना मारण्यात आलं तर माझं म्हणणं आहे की हिंदूंनी आता जागृत होणं गरजेचं आहे व हे जे काही लांडे असतील भारतातले असतील पाकिस्तानचे असेल त्यांनी जो हा प्रकार केला आहे विरोधात आपण पण एक हिंदूंनी जागृत होणं व हे जे लांडे आहेत त्यांच्यावर बहिष्कार टाकणं व जे, टाक जे लोक म्हणतात की आपल्या दहशतवादी किंवा जे काही आतंकवादी यांना धर्म नसतो मग धर्म नसतो तर मुसलमानच कसे आतंकवादी आहेत आत्तापर्यंत सगळ्या जगाला यांचा त्रास चालू झाला आहे पॅलेस्टाईन असेल लंडन असेल अमेरिका असेल भारत असेल आपलं नगर असेल असं सगळीकडेच हे लांडे माझंच चाललेले आहेत त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी या ठिकाणी आपल्याला आपल्या माध्यमातून ओके भारताचे नंदनवत जाणाऱ्या श्रीनगर आणि जम्मू काश्मीर येथील पहलगाम या भागापासून जवळजवळ सहा किलोमीटर जर एक पर्यटन स्थळ आहे की ज्या पर्यटन स्थळामध्ये देशातले परिस्थितीत अनेक नागरिक दरवर्षी त्याकडे भेट देत असतात काल बावीस तारखेला सुद्धा अशाच प्रकारे भारतामध्ये अनेक राज्यातले स्थळ त्या भागामध्ये भेटलेला आले होते तर मिनी स्वित्झर्लंड मंडळातला जाणारा तो जो भाग आहे त्या भागामध्ये दरवर्षी नागरिक मोठ्या संख्येने येत असतात सुट्टीमध्ये आपला अनुभव त्या ठिकाणी इतरांना सांगत असतात स्वतः अनुभव घेत असतात काल बावीस तारखेला दुपारी तीन वाजता आपल्या शेजारी राष्ट्राची पाकिस्तान राष्ट्र राष्ट्राच्या काही यात्रे त्या ठिकाणी या नागरिकवर हल्ला केला आणि त्या हल्ला करत असताना आजपर्यंत भारतामध्ये असं काही घडलं नव्हतं जम्मी जम्मू काश्मीरमध्ये अनेक प्रकारच्या या आपण घडल्या होत्या काल प्रथमच त्या ज्या लोकांनी जेव्हा नागरिकवर हल्ला केला तेव्हा त्या ते नागरिकाला त्याचं नाव विचारलं त्याची जात विचारली नावाने जात विचारून हे अतिरेकी थांबले नाहीत तर जर काही लोकांनी जर वेगळ्या प्रकारच्या जातीचा उल्लेख केला असेल तर त्यांना त्यांच्या धर्मामध्ये काही ज्या विशिष्ट प्रकारच्या काही सांकेतिक गुन्हा असतात सांकेतिक सांकेतिक शब्द असतात ते भटले की नाही याचासुद्धा त्यांनी त्याखणी विचार केला गेला याबाबतसुद्धा त्याखणी त्या संबंधित नागरिकांना विचारल्यामुळं जवळजवळ पन्नास नागरिक त्या ठिकाणी जखमी झालेले आहेत अठ्ठावीस नागरिक त्या ठिकाणी मृत्यू पावलेले आहेत अशा प्रकारची घटना ही दुर्दैवी आहे आज या ठिकाणी मी अहिलानगर शहरामध्ये आपल्या अहिल्यानगर शहराचे आमदार मान्य संग्राभाईराव काका जगताप यांच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध करतो निश्चितच केंद्र सरकारला आम्ही अशी विनंती करणार आहे की ज्या लोकांनी करत तर अशा प्रकारची दुर्घटना केलेली आहे हत्या केलेली आहे निष्पाक नागदीतले हत्या केलेली आहे त्यांचा त्या ठिकाणी शोध लावला पाहिजे त्यांना योग्य ते कडून अशी कार्यक्रम कारवाई सुद्धा केली पाहिजे असं त्या ठिकाणी बोलतो साहजिकच पुन्हा एकदा मी त्यांचा निषेध करतो मी या ठिकाणी न्यूज ट्वेंटी फोर घड़ा श्वास चालू घडामोडींचा